Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
श्री वाघेश्वर देवाच्या चित्रीकरण गीताचे दिमाखदार उद्घाटन. उरण, दिनांक नऊ एप्रिल. विठ्ठल ममताबादे. उरण तालुक्यातील पिरकोण गावचे जागृत ग्रामदैवत आणि परिसरातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान हाकेला धावणाऱ्या श्री वाघेश्वर देवाच्या कीर्तीचा महिमा रायगड भूषण किशोर दत्ताराम पाटील, लेखक, दिग्दर्शक, कवी यांनी आपल्या स्वलिखित व स्वगायनाने सादरीकरण केलेल्या घुंगूर बांधून काठीला वाघेश्वर देवानं या गीतात मांडला असून या गीताच्या चित्रीकरणाचे उद्घाटन नुकतेच श्री वाघेश्वर मंदिराच्या सभागृहात जीवन गावंड, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर गीताचे गीतकार व गायक रायगड भूषण किशोर पाटील यांचे कौतुक सर्वच मान्यवरांनी आपल्या मनोगतात मांडून चित्रीकरणास शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी शिवशंकर नाट्य मंडळाचे संस्थापक शेखर पाटील, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ उरणचे अध्यक्ष हेमंत गावंड, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ उरणचे अध्यक्ष महेंद्र गावंड, कोरिओग्राफर अमृत म्हात्रे, शिवशंकर नाट्य मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र गावंड, उपाध्यक्ष विठ्ठल गावंड, आम्ही पिर पिरकोणकर समूहाचे अध्यक्ष आणि दुर्ग मावळा प्रतिष्ठानचे सचिव चेतन गावंड, श्री वाघेश्वर देवस्थान आळीचे अध्यक्ष विशाल गावंड, सामाजिक कार्यकर्ते छगन गावंड, यशवंत पाटील, विनायक गावंड, नाट्य कलाकार एकनाथ म्हात्रे, गोपाळ म्हात्रे, विष्णू पाटील, नाट्य अभिनेत्री ज्योत्स्ना पाटील, मंडळाचे हितचिंतक, महिला वर्ग व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन विलास गावंड यांनी केले, तर उपस्थितांचे आभार महेंद्र गावंड यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.